नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. काल राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपाचे नाराज खासदार दिलीप गांधी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. नेमके या भेटीत काय चर्चा झाली हे जाणून घेऊयात सुवेंद्र गांधी यांच्याकडूनच.
नमस्कार, ATVमध्ये आपलं स्वागत. Ahmednagar जिल्हा म्हणजे काना आणि मात्रा नसलेला जिल्हा. हा नगर जिल्हा राजकारण्यांना अनेक अनेक राजकारणाच्या अनेक गोष्टी या नगर जिल्ह्यातनं चालू होतात आणि या नगर जिल्ह्यामध्ये समजात. राजकारणातील अनेक बदल या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. नगर जिल्हा म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक चर्चेला जाणारा जिल्हा म्हणून ज्याचं नाव नेहमीच चर्चेत राहतं. आता लोकसभा निवडणूक आलेली आहे, पुन्हा चर्चा होती आहे ती लोकसभा निवडणुकीची. विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना तिकीट नाकारून भाजपने थेट सुजय विखे यांना उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप उभा राहिलेत. मात्र आता यामध्येच खासदार दिलीप गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांनी आता या बंडाचा झेंडा आता हाती घेतलेला आहे आणि त्यांनीसुद्धा या निवडणुकीत आपली उमेदवारी जाहीर केली आहे. आता आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की नेमकं आता या त्यांची पुढची भूमिका काय राहणार, त्यांच्यावर कसा अन्याय झाला आहे, कुणी अन्याय केला आहे, याबाबत आपण आता सविस्तर चर्चा करूया. पहिला प्रश्न असा आहे की खासदार दिलीप गांधी यांचं तिकीट कापण्यात आलं, नेमकं काय कारण असावं यासाठी, काय काही मोठी राजकारण यामध्ये घडलं आहे?
निश्चितपणानं प्रथमतः ATVच्या माध्यमातून आपल्या सर्व नगरकरांना माझा नमस्कार. निश्चितपणानं होऊ घातलेली ही लोकसभा, कारण की ही लोकसभा म्हणजे देशाची राजकारणाचा एक मोठा विषय. कारण की आज आपण पाहतोय की नगरसेवक असो, ग्रामपंचायत सदस्य असो किंवा जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, पण निश्चितपणानं खासदार साहेबांच्या माध्यमातून, कारण की खासदारचं इलेक्शन म्हटलं तर हे सर्वसामान्य माणसाचं एक विषय असतो. कारण की सर्वसामान्य माणसाला असणारा एक लोकप्रतिनिधी हवा असतो की त्या लोकप्रतिनिधीला आपण एका म्हणजे फोनवर किंवा आल्यानंतर ते 2 मिनिटात आम्हाला मिळाले पाहिजे, भेटले पाहिजे. आमची म्हणजे काही अडचणी असतील, मग त्या घरकुलाच्या असतील किंवा विविध ज्या अडचणी असतात त्या अडचणी सामोरं जाण्यासाठी एक लोकप्रतिनिधी हवा असतो आणि तो लोकप्रतिनिधी इझिली अवेलेबल पाहिजे. कारण की आज लोकांमध्ये आपण पाहतो की अनेक गोष्टी 2-4 मित्र परिवार असेल, 2-4 कार्यकर्ते असेल, ते मध्ये टाकून आपल्या त्या राजकीय लोकांकडे जावं लागतं. पण खासदार साहेबांच्या माध्यमातून म्हणजे गेली 1972पासून तर आज 2019पर्यंत गांधी साहेबांनी या ठिकाणी जनसंघापासून तर भारतीय जनता पार्टीचं आज काम केलं आहे आणि आज निष्ठावान म्हणून कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी साहेबांनी आत्तापर्यंत जे काम केलं आहे त्या माध्यमातून एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा आज या ठिकाणी Ahmednagar लोकसभामध्ये साहेबांना संधी मिळाली. कारण की सुज्ञ नागरिक असतात, सुज्ञ जनता आहे आणि सुज्ञ जनतेच्या माध्यमातून एक चांगला लोकप्रतिनिधी निवडून जावा या उद्देशानं खासदार साहेबांनी आत्तापर्यंत जे काम केलं आहे त्याच कामावर आज साहेबांना तीनदा संधी मिळाली. एकदा अटलजींच्या कार्यकाळामध्ये 2001मध्ये म्हणजे 1.5 वर्ष या ठिकाणी साहेबांना मंत्रिपद पण मिळालं आणि मंत्री माध्यमातून त्यांनी पण जिल्ह्यातले एकूण एक गाव असं नाही की खासदारांचं काम काय, खासदारांनी काय करावं, लोकप्रतिनिधी कसं असावं, असं काम जे केलं ते या जिल्ह्याला दाखवून दिलेलं फक्त खासदार दिलीप गांधी एकमेव खासदार आहेत की सामान्य माणसाचा एक कार्य खासदार कसा असतो आणि आपला हक्काचा माणूस या उद्देशानं खासदार साहेबांनी या मतदारसंघात काम केले. त्यामुळं कारण की निवडून माणूस एकदा येतो, एकदा आल्यानंतर काय असं परत संधी नाही मिळत, पण या ठिकाणी मतदारच्या रूपानं आणि जनतेच्या माध्यमातून निश्चितपणे साहेबाला 2004ला तिकीट मिळालं नाही, परत साहेब त्या ठिकाणी थांबले. पक्षाच्या श्रेष्ठींनी सांगितलं की यावेळी साहेब तुम्ही थांबा. साहेबांनी त्या ठिकाणी पक्षाचा मान ठेवून त्या ठिकाणी साहेब थांबले. त्यानंतर 2009ला परत संधी मिळाली. या 5 वर्ष गॅपमध्ये असं एक दिवस बी नाही की त्या ठिकाणी खासदार साहेब कोणत्या गावात गेले नाही, असं प्रत्येक ठिकाणी त्यांनी काम केलं. आणि 2009ला परत संधी मिळाली, परत निवडून आले. 2014ला परत संधी मिळाली, परत निवडून आले. म्हणजे माणूस एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून आला, म्हणजे काहीतरी त्याच्यात आहे ना.
का तिकीट का कापलं गेलं मग?
त्याचं कारण अजून अद्यापर्यंत आम्हाला मिळालं नाही. त्यामुळेच मला असं वाटतं की माझ्यासारख्या साहेबांचं त्या दिवशी पण स्टेटमेंट आहे की मी निष्ठावान कार्यकर्ता, मी कुठं जाणार नाही. पण मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, कारण की कार्यकर्त्यांची भावना आहे की साहेब तुमच्यावर आम्ही आज 40 वर्ष प्रेम केलं, आज तुमच्याकडून काय आम्ही अपेक्षा केली नाही, पण ज्या काही अपेक्षा होत्या तुम्ही असेल सुवेंद्र भाऊ असेल त्यांनी काम केलं, पण त्या अपेक्षा पूर्ण करत असताना आम्हाला तुम्ही आज तुम्ही घरी बसताल, पण उद्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जावं कोणाच्या दारात, आम्ही कोणाकडे आमच्या व्यथा व्यक्त कराव्या, आम्ही काम कोणाकडून करून घ्यावे, ह्या एक मोठा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर उभा राहिला. आणि काही काही कार्यकर्ते असे होते की साहेब आम्हाला जेवण गेलं नाही, आम्हाला म्हणजे सुचना की काय करावं. आणि या उद्देशानं त्या ठिकाणी ज्या दिवशी फॉर्म तिकीट डिक्लेअर झालं विखे पाटलांचं, त्या दिवशी कार्यकर्त्यांचे अनेक फोन आले आणि त्यांना सांगितले की आपण एक दोन दिवस बैठक घेऊ. आणि एका फोनवर लोक आज जवळजवळ 10,000च्या संख्येने त्या ठिकाणी बैठकीला लोक आले. म्हणजे काही जण म्हणतात ना की जहाज जर का बुडतं असेल तर कोणी बसत नाही, पण या ठिकाणी आमच्यावर प्रेम आहे म्हणून जनतेचे एका फोनवर, म्हणजे आमच्या एका फोनवर लोक एवढ्या संख्येने आली, म्हणजे निश्चित काय ते प्रेम आहे ना. कुठं ना ऋणानुबंध 40 वर्षाचा ऋणानुबंध आहे आमच्या साहेबांचा जुळलेला जनतेशी, त्यामुळे निश्चित लोकांनी जे प्रेम केलं त्या भावनेतून या ठिकाणी त्या सभेला सगळेजण आलेत.
नाही, पण या सभेमध्ये तुम्ही सांगितलं की बुवा आता तुम्ही जरी निष्ठावंत असलात, गांधी साहेब निष्ठावंत आहेत, मात्र आता कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला उमेदवारी करावं लागेल असं तुम्ही त्याशी सांगितलं, म्हणजे आता हे उमेदवारीवर तुम्ही ठाम आहात?
हो, मी निश्चितपणे या गोष्टीवर ठाम आहे आणि निश्चितपणानं पक्षाकडून साहेबांवर अनेक गोष्टीचं प्रेशर आहे की तुम्ही अजून विचार करा, हे करा, त्या गोष्टी करा. पण मला असं वाटतं की कार्यकर्त्याचे मी आता त्या दिवसापासून आजपर्यंत मी रोज 10, 15, 5 गावांना भेटी देतो आहे आणि त्या गावाच्या माध्यमातून त्यांना मी प्रश्न सांगितला की बाबा जर का माझ्यासारखा कार्यकर्ता उभं राहिला तर तुम्ही आम्हाला साथ देणार का? मी असं नाही गेलो, काही जणांना स्वतःहून ते उभे राहिलेत, काही जण स्वतःहून उभे राहिले, काही जणांना 12-12 उमेदवार सापडावे लागले, त्यात एखादा उमेदवार सापडला म्हणजे 12 माणसं पाहिल्यानंतर. आणि माझ्यासारख्याकडे असे कार्यकर्त्यांच्या म्हणण्यावर मी उभं राहतोय, हा फरक आहे.
मात्र एकीकडे जर आपण पाहिलं तर ते गांधी साहेब, खासदार गांधी साहेब की सध्या ते म्हणतात की मी भाजपचा कार्यकर्ता आहे आणि भाजपचं काम करणार. काल राज्याचे विरोधी पक्ष नेते हे सुद्धा भेटून गेले, ते सुजय विखे यांचे वडील म्हणून भेटून गेलेले आहेत. राजकारण काही असो, मात्र शेवटी वडिलांचा एक प्रेम असतो. तुमच्या वडिलांचाही तुमच्यावर प्रेम असेल, ते त्यांच्या वडिलांचं ऐकत नाही असं त्यांनी आधी सांगितलं होतं, तुम्ही तुमच्या वडिलांचं ऐकणार?
हो, निश्चितपणे नाही, कारण की मी तर एक संस्कृती जपणारा कार्यकर्ता आहे आणि आज आपण आपल्या जगाच्या पाठीवर पाहिलं गेलं होतं तर भारतीय संस्कृती ही सगळ्यात उच्च असली संस्कृती आणि त्यात आम्ही अहिंसा जैन परमधर्म असे मानणारे कार्यकर्ते. आणि निश्चितपणानं आईवडिलांचं मी सांगितलं दिवशी मी सांगितलं की दिवस उठला की पहिले आपण देवाच्या पाया पडतो, नंतर आईवडिलांचे. मी देव देव केलं की दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी लगेच आईवडिलांचे पाया पडतो आणि नंतर घराबाहेर पडतो. अशी संस्कृती. आणि निश्चितपणानं आईवडिलांचं तर आपण ऐकतोच, कारण की ज्यांनी आपल्या आयुष्यात हात पकडून आज मोठं केलं आहे त्यांना कसं काय विसरून चालणार. काही जण विसरू शकतात, मी नाही विसरू शकत माझ्या आईवडिलांना, कारण की आईवडिलांमुळेच माझं या ज्या खुर्चीवर जे बसलो आहे मी, समजा नगरसेवक झालो किंवा आज मला यश अपयश आलं, पण निश्चितपणे आईवडिलांनी मला जे संस्कार दिले त्या संस्कारातून मला लोकांनी जनतेने निवडून दिलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं कुठे लोकांचा ऋणानुबंध राहावा या उद्देशाने निश्चित मला असं वाटतं की जनता जर का आमच्या बाजूने असेल, ठीक आहे, यश अपयश प्रत्येक गोष्टीत असतात, प्रत्येक गोष्टीला यश किंवा अपयश या दोन बाजू असतात, हा किंवा नाही. तर जनतेचं कौल आहे, कौलमध्ये जाऊन तेव्हा ठीक आहे, त्या छोट्या इलेक्शनमध्ये मला अपयश आलं, पण निश्चितपणानं मोठ्या या लोकसभेमध्ये निश्चितपणानं आत्तापर्यंत साहेबांनी आत्ता पण जे राजकारण केलं, म्हणजे 99पासून मी आज साहेब लोक म्हणजे मी तेव्हा 11वीला होतो, पण त्यानंतर जसं जसं मी कॉलेज लाईफ सोडली, त्यानंतर जेव्हा हळूहळू राजकारणाच्या याच्यात आलो, मी 2011ला नोकरी मेळावा भरला. 2011ला नोकरी मेळावा का भरला की कुठेतरी तरुणांना आपण नुसतं राजकारणी गप्पा मारण्यापेक्षा आमच्या तरुणाला काहीतरी जागा मिळाली पाहिजे, त्याला आईवडिलांचा हातभार लागला पाहिजे. जसं म्हणतो ना मी आता सांगितलं की आईवडिलांचा आशीर्वाद असतो, तसं मला वाटलं की आमच्या जी जनते नगरची त्यांना बी कुठेतरी तरुणांना चांगली संधी मिळाली पाहिजे. या उद्देशानं 2011पासून 2018पर्यंत मी नोकरी मेळावा भरला. नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना नोकरी दिल्या. असे अनेक तरुण आहे जिल्ह्यामध्ये की ते माझं नाव घेतात.
बरोबर.
का की त्यांच्या आईवडिलांना एक वाटलं की चला या मुलामुळं आम्हाला नोकरी मिळाली, निश्चित त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी, आणि जसं आईवडिलांचा आशीर्वाद आहे तसं जनतेचा आशीर्वाद आहे आणि कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे. म्हणून मी कार्यकर्त्यांमध्ये जातोय, भेटतोय, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की भरायचा का फॉर्म. म्हणजे असं नाही की मी एकटा असं म्हणतोय, कार्यकर्त्यांच्या भावनेवर माझा विषय चालला आहे. मी असं नाही म्हटलं काही जण सांगितल्याप्रमाणे की मी उमेदवार आहे, मी येणार आहे, तर असं माझं म्हणणं नाही.
जर तुम्ही आता म्हणताय की तुम्ही ठाम आहात, बंडाचा झेंडा तुम्ही आता हातीच घेतलेला आहे, वडिलांचं तुम्ही ऐकणार आहात. आता गांधी साहेब म्हणतात की मी भाजपचं काम करेन, उद्या जर तुम्ही बंडाचा झेंडा हातीच घेतला आणि उद्या गांधी साहेब समोरच्या भाजपच्या स्टेजवर असले तर कसं असेल, का तुम्ही शेवटपर्यंत या गोष्टीवर ठाम राहणार?
मी निश्चितपणानं नगरमधले जेवढे माझे काही कार्यकर्ते असतील मी त्यांच्या घरी जाऊन राहील आणि प्रत्येक गावागावात जाऊन राहील, घरी बी राहणार नाही.
<laughs> म्हणजे बंडाचा झेंडा आता घेणारच बुवा आता.
मग असं आहे, आत्ता तर माझं निश्चित ठाम आहे. आज माझ्या वडिलांचा जर का कुठं सन्मान झाला यथोचित, तर मला असं वाटतं की मग माझ्या वडिलांचा सन्मान होत असेल तर मग कसं असतं, कोणची लढाई करायची तर दोन पाऊल मागं पुढं घेतले पाहिजे. पण निश्चितपणानं मला असं वाटतं की माझ्याजवळ माझ्या वडिलांना आज ज्येष्ठ नेते आहेत ते, ठीक आहे, आज अनेक खासदार आहेत आज महाराष्ट्रात आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ खासदार म्हणून खासदार साहेबांच्या त्यामध्ये नाव पुढं असतो एक नंबरला, आणि पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी त्यांनी काम केलं आहे. आणि जर का माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आता आज त्या दिवशी एवढे कार्यकर्ते का आले की त्यांना वाटतं की आमच्या साहेबांना अन्याय झाला, मग कार्यकर्ता अन्याय झाला तर मी पण एक कार्यकर्तेच आहे ना. मी भले खासदार साहेबांचा मुलगा असलो तर मी पण एक पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता, मी बी एक चौकीदार आहे, मी बी एक चौकोना चौकीदार आहे. मला वाटतं की चौकोनाप्रमाणे काम करावं आणि आपण म्हणतो काँग्रेस हटाव, काँग्रेस हटाव तर मग भारतीय जनता पार्टी नको येऊ ना.
बरोबर.
आपण काँग्रेस हटाव चाललो आहे तर आपले सगळे आपल्याकडे नको काय.
बरोबर आहे. पण आता जर आपण एक गोष्ट असं जर पाहिली की तुम्ही म्हणतात की मला उभाच राहायचं आहे, इकडं राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा काल भेटून गेलेत, मग ही जी चाललंय एक दबाव तर असा नाही की दबाव करून महानगरपालिकेत काहीतरी वेगळं घडवायचा विषय चाललेला आहे की आता एक चर्चा चाललेली आहे, एक मी स्पष्टच बोलतो की उपमहापौर पदाचं वर्णी तुम्हाला लागावी यासाठी हा दबाव टाकला जातो असं आता विरोधी पक्षाकडून बोललं जातं आहे.
साहेब, पहिली गोष्ट मी कुठं कॉपमध्ये गेलो नाही, मी कॉपचं कुठं काही मागितलं नाही काय. आणि उपमहापौरपद ऑलरेडी आमच्या ताईंना आम्ही दिलेलं आहे आणि त्यांनी बी त्या बी निष्ठावान आहेत. त्यांनाही आम्ही एका म्हणजे त्यांना गटनेता बी केलं मला ते ढोणेंना, आणि त्या ठिकाणी त्यांना उपमहापौर पण केलं आणि आमचा पक्षाचा महापौर पण झाला. आणि ज्या दिवशी मला अपयश आलं पण त्या दिवशी मी निश्चित गाठ केली, सकाळी मनाला बांधली की अपयश आलं तरी आपला महापौर भाजपचाच होणार, ही त्याची खूणगाठ बांधली आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून गेला. म्हणजे आज निश्चितपणे पाहतो की जे लोक आम्हाला म्हणत होते की भारतीय जनता पार्टीचं काय, त्यांनी म्हणजे त्यांनी पण सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा विकास करू शकते, हे त्यांचं वाक्य आहे. त्या विकासाला त्यामुळे साथ मिळाली आणि त्या साथच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला गेला. म्हणजे आत्तापर्यंत अनेक अध्यक्ष येऊन गेले पण 68 उमेदवार कोणी उभं केले नाही, कारण की शिवसेना आणि भाजपचं हे पहिल्यापासून युती होती. पण मागच्या 5 वर्षामध्ये जेव्हा आमदारकी लागली तेव्हापासून भाजप सेना वेगळी झाली आणि त्यानंतर झालेल्या घटना दिवसेंदिवस वेगळ्या होत गेल्या. स्थानिक पातळीचे इलेक्शन वेगळे असतात, राज्य पातळीचे वेगळे असतात, केंद्राचे वेगळे असतात. आणि जे खालच्या पातळीवर आपले जे नगरच्या जिल्ह्याचे जे विषय राजकारणाचे होता त्यामुळे शिवसेना युतीचं आमचं फरकत झाली. त्यामध्ये आम्ही आमचे 68 उमेदवार केले आणि जे 68 उमेदवार केले त्यामध्ये यश अपयश असेल, पप्पू जागीरदार साहेब असतील त्यांना पण या ठिकाणी आपण संधी दिली पक्षाच्या माध्यमातून. निश्चितपणानं म्हणजे अल्पसंख्याक समाजाला म्हणजे जसं पाहिले गेलं तर भारतीय जनता पार्टीत मुसलमान समाज जो असतो त्याला आपण म्हणतात, काही जण म्हणतात भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा विरोध आहे, पण तसं काय न करता त्या ठिकाणी 7 उमेदवार आम्ही अल्पसंख्याक दिले.
बरोबर.
म्हणजे असं कोणत्या समाजाला नाही, आम्ही प्रत्येक समाजाला घेऊन त्या ठिकाणी 68 उमेदवार दिले. त्या यश अपयश तर प्रत्येक पार्टी असतं, कोणत्या याच्यात अपयश यश नसतं. आणि निश्चितपणे 9 चे 10 14 नगरसेवक केले आम्ही. मस्त आम्ही 40चा नारा दिला, आमचं सर्व रिपोर्ट चांगला होता, आमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. पण काही जणांनी जाणीवपूर्वक मला पूर्ण घेरलं गेलं. आम्ही इनमिन आमचे 8-10 मेन प्रमुख कार्यकर्ते होते, त्यामध्ये जास्त करून माझ्यावर सगळ्यांचा डोळा होता की सुवेंद्र गांधी कुठेतरी कट झाला पाहिजे, कारण की त्याचं म्हणजे हळूहळू तो पुढं चालला आहे. कारण की काही जण असतात ना, काही जण वाटतं की काही जणांचं परिवारातले माणसं जर का चांगले काम करत असेल, सर्वसामान्यांचे काम करत असेल तर याला कुठेतरी रोखलं पाहिजे, कारण की काही जणांची हुकुमशाही आहे आणि काहींची ठोकशाही आहे.
बरोबर.
मी आपलं लोकशाहीमधला कार्यकर्ता आहे, त्यामुळे निश्चितपणानं हुकुमशाही, गुंडशाही यानंतर लोकशाही, आणि मी लोकशाहीचा मानणारा कार्यकर्ता आहे. लोकशाहीच्या माध्यमातून काम केले आणि निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर काही जणांनी मग मिळून सगळीकडं चौकड आखून त्या ठिकाणी मला या खेंडरमध्ये आणून त्या ठिकाणी माझा अपयश आणलं. ठीक आहे, यश अपयश हे चालू असतं राजकारणात, कारण की अनेक नेते आपण त्यांचं पण पाहिलं, चढ उतार तर आयुष्यात असतोच आणि चढ उतारमध्ये जो खंबीरपणे काम करतो त्या प्रवाहात कॉन्स्टंट चालतो तो पुढं यशस्वी होतो. असं मला वाटतं की मी पण त्या पावलावर पाऊल चालणार आहे. निश्चितपणे मला वाटतं की नगरच्या जनतेला एक चांगलं नेतृत्व हवं असं आणि कारण की आज नगरकरांची जनता ही अतिशय सुज्ञ नाही, कारण की म्हणतात नगरचं नाव बी सरळच आहे, Ahmednagar, बिगर काना मात्रेचं. तसं मी पण सरळ कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कोणाच्या आडव्या आडवी जात नाही.
निश्चित तुम्ही जाणार नाही आहेत हे गोष्ट खरी, पण आता तुम्ही जर उभा राहिलात तर जनतेसमोर काय घेऊन जाणार? दिलीप गांधींवरचा अन्याय, पक्षाची भूमिका की तुमच्याकडचं विजन?
मी निश्चितपणानं विजन आणि साहेबांवरचा अन्याय, कारण की माझ्या तुम्ही कोणत्याही ग्रुपवर जाताल तर त्यात मी लिहिलं आहे first nation second party last me. तसं मी शेवटचा कार्यकर्ता आहे आणि या ठिकाणी मला असं वाटतं काही जणांचं उलटं आहे, first me second party last nation. पण निश्चितपणानं मी एक चांगलं काम करून दाखवायचं आहे. या जिल्हा अतिशय प्रगत आहे आणि या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत कोणत्याही नेत्यानं, वरचे जे राजकीय आमचे नेते असतात सगळे, मग विखे साहेब असतील, खासदार साहेब असतील, थोरात साहेब असतील, अनेक जे मोठे मोठे पुढारी त्यांनी, गडाख साहेब असतील, आणि कोणालाही गुंडगिरीला या ठिकाणी थारा दिलेला नाही. निश्चितपणानं या ठिकाणी गुंडशाहीचा विषय नसताना सर्वसामान्य माणसाला नेतृत्व हवं असतं आणि सर्वसामान्य नेतृत्व करत असताना लोकांच्या ज्या छोट्या मोठ्या अपेक्षा आहेत ते पूर्ण करणं काम आमचं असतं. आणि लोकप्रतिनिधीचं निवडून दिल्यानंतर निश्चितपणानं विकासाच्याच विषयावर माणूस निवडून येतो, कारण की विकास केल्याशिवाय काही जण म्हणतात विकास ऑटोमॅटिक होत राहतो, विकास ऑटोमॅटिक कधी होत नसतो, विकासासाठी पाठपुरावा करावा लागतो. काही जणांचं म्हणणं आहे विकास ऑटोमॅटिक होतो, विकासासाठी पाठपुरावा प्रयत्न सगळ्या करावे लागतात. साहेबांनी आत्तापर्यंत 1999 जे रेल्वेचे प्रश्न मांडले ते 2014ला पूर्ण झाले, त्यामुळे आज कोट्यवधीचा निधी या ठिकाणी आला आहे. मग ते विद्युतीकरण बघा तुम्ही, रेल्वे स्टेशन आज एवढं चांगलं झालं आहे, त्याला रँक मिळाला. काहींचा आता सोशल मीडियामध्ये पाहतोय आपण की रेल्वे स्टेशनचं चांगल्या चांगल्या व्हिडिओ क्लिप आज व्हायरल झाले का, की कोणतरी केलं आहे ना, याच्या मागचं बी कोणतरी असेल. निश्चितपणे त्या ठिकाणी खासदार साहेबांनी जे डिझाईन केलं, मॉडिफिकेशन केलं, त्यामुळे आज रेल्वे स्टेशन भारताच्या 3 नंबरमध्ये आलं. आज विद्युतीकरणामध्ये आलं आहे. आज दुहेरी लाईनचा आपण 3000 कोटीचा प्रश्न मार्गी लावला आहे, नगर परळी प्रश्न मार्गी लावला आहे. म्हणून विकासासाठी पाठबळ लागतं. काही जण आम्हाला बरंच टार्गेट केलं की गांधी साहेबांनी उड्डाण पूल केला नाही, गांधी साहेबांनी, अरे बाबांनो, ज्या लोकांनी याचा पाया रचला त्यांनी किती कच्चा पाया रचला याचा अभ्यास करा, नारळ कोणी फोडले याचा अभ्यास करा. आम्ही एकही नारळ अजून पण फोडला नाही. आणि ज्या दिवशी गडकरी साहेबांनी अनाऊन्समेंट केलं या उड्डाण पुलाला, काही जणांनी खो घातला, नाही तर हे उड्डाण पूल तेव्हा झालं असतं. तेव्हा मी जवळजवळ 700 कोटीचं एस्टिमेट याचं आम्ही ते तयार केलं होतं. पहिले 6 किलोमीटरचा उड्डाण पूल होता, तो 3 किलोमीटर का आला की याच्या मागे अनेक कार्यमीमांसा आहे. पण निश्चितपणाने खासदार साहेबांनी एकच ध्येय ठेवला की काय झालं तरी आमच्या नगरचा उड्डाण पूल मार्गी लागला पाहिजे, कोणी काय बोलो, कारण की बोलणाऱ्यांची पाहतो आपण, कारण की हत्ती चालत असतात, काही जण चालत त्यांचा त्यांचा प्रकार चालू असतो, कारण की हत्तीच्या ताकदीला ते घाबरत असतात. हत्ती कोणाला घाबरत नसतो, हत्ती हत्तीचं काम करत असतो, पण त्या हत्ती कधीही कोणासमोर हात जोडत नाही, हत्ती आपलं काम करत असतो, प्रामाणिक काम करत असतो. आणि काही जण काय करतात की त्यांना वाटतं की ह्यांचं उद्या जर का चांगलं झालं तर आमच्यावर कोण बघणार, कारण की त्यांची भाषा आपल्याला समजत नसती. त्यामुळे आपण एक निश्चितपणे काम करू आणि निश्चितपणे नगरकरांच्या ज्या अपेक्षा आहेत, उड्डाणपणी खासदार साहेबांचं जे विजन होतं विकासाचं, ते विजन घेऊन मी पुढे चालणार आहे.
कारण की नगरकरांची अपेक्षा आहे की आज आम्ही मुद्रा लोन असेल, हायेस्ट आम्ही मुद्रा लोनचं 550 कोटीचं आज कर्ज वाटप केलं, 15,000 लाभार्थी त्याचे, मग 1,80,000 उज्ज्वलाचे लाभार्थी, त्यानंतर घरकुल असतील आणि जे विकास कामं असतात म्हणजे गावागावात आपण पाहतो की नगर, नाली, गटार, रस्ते, हा विकासाविषय बरोबर आहे ना, पण त्यानंतर आमच्या तरुणाला काय तर संधी मिळाली पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. या उद्देशाने सुपा MIDCमध्ये मायडे कंपनी आणली, 1500 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे, फॉरेनची कंपनी आहे, त्यामध्ये जवळजवळ 2000 तरुणांना रोजगार मिळणार आहे. अशा अनेक अजून कंपन्या आता अजून 4-5 कंपन्यांचं बोलणं चालू आहे, लवकर एक 5-6 महिन्यात त्या पण कंपन्या आल्या तर जवळजवळ 5-4 हजार कोटीच्या कंपन्या त्या ठिकाणी जर का आल्या तर निश्चितपणानं या ठिकाणचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही नगरचं. कारण की इंडस्ट्री आली तर त्या गावाची डेव्हलपमेंट होती. आणि गडकरी साहेबांचं आमचं एक वाक्य आहे, अमेरिका का चांगली, अमेरिकेचे रस्ते चांगले म्हणून अमेरिका चांगली, मग नगर जिल्ह्याचे रस्ते चांगले तर नगर चांगलं. मग या उद्देशाने जर का आपलं नगर पुढं न्यायचं असेल तर प्रत्येक विजनच्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होत राहणार आहे, एकमेकावर ॲलिगेशन होत राहणार आहे, ह्या तर गोष्टी चालू असतात, पण आपल्या नगरकरांचा विकास व्हावा अशी जर का अपेक्षा असेल तर निश्चितपणानं चांगले विजन करणारे नेतृत्व हवं असतं. त्यामुळे निश्चितपणे गांधी साहेबांनी आतापर्यंत विकासाच्या नेतृत्वावर निवडणूक जिंकलेल्या आहेत.
आता तुम्ही उभा राहतायत, दोन तरुणच तुमच्यासमोर आहेत, तुम्ही सुद्धा एक तरुण आहात आणि एक वेगळी ठिकाणी या ठिकाणी आपल्याला लढाई बघायला भेटतील. आता या दोन तरुणांसमोर तुम्ही जाणार, शेवटी आरोप प्रत्यारोप होत राहणार. आता तुम्ही जर पाहिलं तर ते मातबर साखर कारखानदार आहे, इकडं माझे आमदार आहेत, दोन्ही आमदार आहेत, त्यांचे सासरे पण आमदार आहेत, एक सगळेच राजकारणी आहात. तुम्ही आता कसं बघणार या लढाईकडं?
मी निश्चितपणानं तुम्हाला मगा सांगितलं, एक ठिकाणी हुकुमशाही, एक ठिकाणी गुंडशाही आणि एक ठिकाणी माझ्यासारखी लोकशाही. आता जनतेला काय हवं हे जनतेने निश्चितपणानं, जनता अतिशय जनार्दन हुशार असती आणि जनता जनार्दन पुढं कोणीही मोठा नाही आणि कोणीही छोटा नाही. जनता जनार्दन निश्चितपणानं मतरूपानं या ठिकाणी निवडणुकीमध्ये सामान्य कार्यकर्ता असेल किंवा जो चांगलं काम करतो, जो समाजाला प्रेरणा घे आणि समाजाचे काम करू शकतो, या उद्देशाने नगरकरांनी आत्ता पण साहेबांना का संधी दिली. साहेबांकडं काय नव्हतं, साहेब ज्यूसगाडीचे माणूस होता, ज्यूसगाडीहून आज आम्ही आज इथं आलो, कारण की आमची पाहिलं तर आम्ही आज बी साध्या राहणीमान आहे आमचं, आम्हाला कुठं बॉडीगार्ड लागत नाही ना गाड्या लागतात, आम्हाला कार्यकर्ते लागतात.
निश्चितच आपण बघितलं की सुवेंद्र गांधी आपल्या प्रश्नांना दिलखुलास उत्तर देत आहेत. अजून काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायची आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया. मध्ये पुन्हा आपलं स्वागत. आपण चर्चा करतोय युवा नेते सुवेंद्र गांधी यांच्याबरोबर, कारण त्यांनी बंडाचा झेंडा आता हाती घेतलेला आहे आणि लोकसभेच्या रिंगणात ते उतरणार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय याच विषयावर. काल तुमच्या घरी खासदार दिलीप गांधी साहेबांना राज्याचे विरोधी पक्ष नेते आले होते, काय नेमकी चर्चा झाली? आपणही त्या चर्चेत होतात. नेमकी राजकारणाची झाली, कुटुंब स्नेह झाली की काय नेमकं?
निश्चितपणानं कुटुंब स्नेहाची गोष्ट झाली, राजकीय कोणत्या पार्श्वभूमीवर आम्ही चर्चा झाली नाही, कारण की आज ते काँग्रेसचे नेते आहेत, ते स्टार प्रचारक आहे, त्यामुळे निश्चितपणाने त्यांनी त्यांची काय व्यथा मांडल्या नाहीत, ते फक्त त्यांचे आपले आले रिलेशन आहे. कारण की विखे साहेब आज नाही, आज गेली आमचं 15-20 वर्षापासून साहेबांचं त्यांचं चांगलं आहे. पण त्यामुळं ते जेव्हा नेते होते, म्हणजे जेव्हा ते सत्तेत होते तेव्हा त्यांनी आमचे कामं केले. आज समजा आज आपण सत्तेत असलो तरी एकमेकांचं रिलेशन असतो. आणि आत्ता पण खासदार साहेबांनी या नगर जिल्ह्यामध्ये असा कोणता नेता नाही की त्यांचं साहेबांचं त्यांचं चांगलं नाही. त्यामुळे विखे साहेबांचं पण आमचं चांगलं आहे. आणि त्या निमित्तानं ते इलेक्शनमध्ये भलेही सुजयजी विखे उभे असतील, त्यामुळं त्या ठिकाणी ते साहेबाला भेट आले.
पण ही जी भेट आहे ती अचानक असं राजकीय भेट वाटते, कारण सध्या लोकसभा चालू आहे, त्यांचा मुलगा उभा आहे, तुम्ही बंडाचा झेंडा हाती घातला आहे, खासदार दिलीप गांधी नाराज आहेत, नाराजी काढायला आले होते, तुम्हाला काही समजावला आले होते वडीलधारे म्हणून?
नाही नाही, ते एकंदर सगळ्या गोष्टींनी ऑलरेडी तसं पाहिलं गेलं तर हे दोन्ही नेते मातब्बर आहे, मी ते कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी एवढ्या नेत्यांबद्दल बोलणं मला नाही उचित वाटत.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की आता तुम्ही म्हणताय की तुम्हाला उभाच राहायचं आहे, खासदार दिलीप गांधी यांच्या प्रयत्नाने महानगरपालिकेच्या महापौर पदावर भाजपचा महापौर पहिल्यांदा बसला, उपमहापौर पहिल्यांदा बसला, म्हणजे तुमची सत्ता आहे, तिथं राष्ट्रवादीला तुम्ही सोबत घेतलंय, आता तुम्ही बंडाचं निशाण फडकवतात. एकंदर ही गोष्ट अडचणीत येण्यासारखी नाही खासदार दिलीप गांधींना, किंवा कसा याच्यातनं मार्ग काढणार, कारण सगळ्याच गोष्टी वेगळ्या घडत चालल्या आहेत.
कसं असतं, राजकारणाला काही कारण लागत नाही, त्यामुळे तर त्याला राजकारण म्हणतात. कारण की राजकारणाला जर काही कारण असतं त्या गोष्टी घडल्याच नसतं, काही ना काही निमित्त घडत असतात. कारण की प्रत्येकाला आयुष्यात मोठं व्हायचं असतं, असं कोणता माणूस नाही की त्याला असं वाटतं की धडपड केल्यात शेवटी मग तो व्यवसाय क्षेत्र असो किंवा कोणतं क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये जेव्हा माणूस छोटा असतो पण त्याला असं हालचाल करतो मोठा होतो ना. लावलेलं बीज रोपटं भले ते छोटं असलं नंतर ते वाढत जातं, वटवृक्ष होतं, त्याला नंतर फळ लागतात. त्याचप्रमाणे कार्यकर्त्याचं असतं की मला वाटतं उद्या नेता हो, चांगलं काम करावं, समाजाचं काम करावं, या उद्देशाने असं कोणता माणूस नाही की त्याला अपेक्षा नसतात.
बरं, नाही अपेक्षा
त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा महापौर होणं, कारण की आज केंद्र सत्ता होती, राज्यात सत्ता आहे आणि त्या उद्देशानं नगरकरांच्या अपेक्षा आहेत की बाबा आज केंद्रात आणि राज्य सरकार असेल आणि ते जर का आपलं महापालिकेत मिळालं आणि निश्चितपणानं या ठिकाणी मुख्यमंत्री मोदी साहेब पण प्रचार आले ते त्यांनी अतिशय चांगल्या गोष्टी नगरपालिका नगरकरांना सांगितल्या. आणि काही ठिकाणी समजा यश अपयशापेक्षा आज भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी प्रथम महापौर होत आहे, उपमहापौर होत आहे आणि त्या ठिकाणी जे राष्ट्रवादीने जे सपोर्ट केलं आहे ते बाहेरून सपोर्ट केलं आहे. आणि निश्चितपणाने सेनेला बी आम्ही आणि शिवसेना भलेही विरोध असली पण आमचा विषय हा विकासासाठीचा विकासाचा मुद्दा होता. आणि तेव्हा काय भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती नव्हती, कारण की मागच्या इलेक्शन जे झालेले होते त्यामुळं इथलच्या कार्यकर्त्यांचे मन दुखावले गेले होते. त्यामुळे या ठिकाणी महापालिकेमध्ये जो विषय झाला हा खालच्या म्हणजे नगर जिल्ह्याच्या लेवलचा आहे, राज्याचा लेवलचा विषय वेगळा असतो, केंद्र लेवलचा विषय असतो.
बरं
त्यामुळे महापालिका आणि लोकसभा ह्या दोन्हीमध्ये अतिशय अंतर आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळं कार्यकर्त्यांची समजून घालून हे करून पुढं आपण नेऊ इलेक्शन. कारण की आता काही जण म्हणतात हे झाल्यानंतर युती तुटली पाहिजे, हे झाल्यानंतर हे झालं पाहिजे. आज त्या गोष्टीवर चर्चा करण्यात मजा नाही. आज विषय लोकसभेचा आहे, लोकांचे प्रश्न आहेत, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे. लोकसभा म्हणून लोकसभेवरच विषय करू.
हां, निश्चित. पण आता तुम्ही जनतेसमोर जेव्हा जाणार, नगर शहरामध्ये जेव्हा जाणार, नगर शहराची जनता विचारेल की तुम्ही एकीकडं आज बंडाचं निशाण फडकवताय, एकीकडे भाजप महापौर आहे, राष्ट्रवादीचे तुम्ही साथ घेताय, तुम्ही टीका कोणावर करणार आणि कसे करणार, काय नेमकं ते याच्यातनं काय मार्ग निघणार?
मी निश्चितपणाने टीका टिप्पणी कोणाला करणार नाही, कारण की मला एकच समजतं की नगरकरांना जर का सामान्य कार्यकर्ता असेल पाहिजे असेल तर निश्चितपणानं नगरकरी जनता अतिशय सुज्ञ आहे आणि नगरच्या जनतेला काम करणारा माणूस हवा आहे. आता तुम्हाला स्टार्टलाच मी सांगितलं काही गोष्टी कोणाबद्दल, त्यामुळे वारंवार त्या गोष्टी बोलून मजा नाही. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी मला असं वाटतं की आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये या दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला नव्हे तर भारतातला सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे. म्हणजे आपल्या या नगरपासून शहरापासून तर शेवटचं गाव 120 किलोमीटर आणि वरती गेलं तरी 120 किलोमीटर, म्हणजे जवळजवळ एका गावापासून शेवटच्या वरच्या गावामध्ये जायचं म्हटलं तर जवळजवळ 240 किलोमीटरचं अंतर आहे. हा एवढा मोठा मतदारसंघ आहे आणि यामध्ये आम्ही एकदा नाही तीनदा या ठिकाणी साहेब लोकांनी आम्हाला जनतेने या ठिकाणी सुद्धा जनतेने निवडून दिलं आणि निश्चितपणे त्यांचं काम केलं. त्यामुळे मला असं वाटतं विकास कामाच्या मुद्द्यावर आणि साहेबांनी जे काम केलं आहे त्या मुद्द्यावर आणि येणारं माझं विजन या मुद्द्यावर ही निवडणूक आपण लढली पाहिजे. कारण की आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी चालू राहणार आहे. ते नेते मंडळी मी त्यांच्यावर आरोप करणं म्हणजे विषय वेगळा आहे, पण निश्चितपणानं मला नगरकरांचा एक नागरिक म्हणून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम या नगर जिल्ह्यात नगर शहरामध्ये उभं राहायचं आहे. त्या उद्देशानं महापालिका असो, विधानसभा असो किंवा लोकसभा, लोकसभेमध्ये लोकप्रतिनिधी आज कसा असावा या उद्देशाने निवडणूक झाली पाहिजे.
एकीकडे जर आपण पाहिलं तर सध्याचं जे चाललेलं आहे संभ्रम लोकांमध्ये निर्माण झाला आहे, उत्तरेतला उमेदवार दक्षिणमध्ये येतोय काय, खासदार दिलीप गांधीचं तिकीट कट होतंय काय, किंवा स्थानिक उमेदवार पाहिजे अशी पण एक चर्चा चालू आहे, काय बोलता येईल? पण
निश्चितपणानं जनतेचा जो कौल असतो तो आता मला असं वाटतं की इलेक्शन लागल्यानंतर जनतेतल्या जवळजवळ 50-60% लोकांचा कौल एक निर्धार असतो की आपल्याला आता कोणाकडे जायचं आहे. आणि राहिलेला विषय पुढचा की उत्तरेतला आहे का दक्षिणेतला आहे, जो चांगलं काम करेल, ज्याच्याकडे व्हिजन असेल त्याला लोक निवडून देतील.
शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही बंडाचं निशाण हाती घेतले, अजूनही तुमच्यावर प्रचंड दबाव असेल, मात्र हा दबाव जुगारून जर उद्या तुम्ही निवडणुकीला उभंच राहील तर याचा फटका नेमका कसा बसेल, उद्या विजयाची समीकरणं कशी असतील तुमची?
निश्चितपणानं विजय माझाच राहील, कारण की मी एक निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि निष्ठावानाची किंमत ही निष्ठावान जनतेला आणि निष्ठावान कार्यकर्त्याला निश्चितपणे असते. कारण की आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आत्ता पण तळागाळामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचं हे रोपटं लावलं आणि निश्चितपणानं एक चांगलं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून या ठिकाणी विकासाची गंगा या जिल्ह्यात आणली. आणि निश्चितपणानं नगरकरांना अपेक्षा आहेत की सर्वसामान्य माणूस हवा आहे. त्यामुळे माझ्याकडं पाहिलं गेल्यानंतर लोकांना असं वाटलं की त्याला एक चांगला कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे, साहेबांचा त्याला आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे. त्या रूपानं मी या इलेक्शनला सामोरं जाणार आहे. निश्चितपणे आता दबाव तर सगळ्यांवर असतोच आणि निश्चितपणानं खासदार साहेब हे निष्ठावान कार्यकर्ते असल्या कारणामुळं त्यांच्यावर, कारण की त्यांना माहिती आहे की 2004ला साहेब थांबले ते, त्यामुळे ते कुठं जाणार नाही. आत्ता पण
म्हणजे सुजय विखे तुमच्याकडे आले आणि त्यांनी तुम्हाला विनंती केली खासदार दिलीप गांधी साहेबांच्या माध्यमातून त्यांनी स्वतः की उमेदवारी मागे घ्यावी, तर काय असेल?
आज तर मी त्या गोष्टीवर काही सांगू शकत नाही. आज तर मी माझा प्रचार चालू आहे, आत्ता गाठी भेटीवर माझं भर आहे आणि निश्चितपणानं जनतेचा जो कौल आहे त्याच्यावर मी हा विषय घेणार, कारण की कार्यकर्त्यांच्या याच्यावरच आज विषय चालला आहे माझा पुढं.
किंवा राष्ट्रवादीचे काही नेते तुमच्याकडे आले तर आपली भाजपचे राष्ट्रवादीची युती आहे महानगरपालिकेत, तर मदत करण्याची एक माणुसकी म्हणून तुमच्याकडे आले तर काय भूमिका राहील?
नाही, आत्ता मी कोणाच्या राष्ट्रवादीच्या नाही, मी माझा स्वतःचा वैयक्तिक माझा विषय, त्यामुळं राजकीयमध्ये असं असं लक्षात ठेवा, कोणी पक्ष येईल कोण कोणाचा वापर करेल हे सांगण्यापेक्षा आपल्याला नगरकरांना काय अपेक्षित आहे याच्यावर मला चांगलं वाटतं. कारण की राष्ट्रवादी असो काय काँग्रेस असो किंवा काय, त्याच्यावर मला बोलण्यात मजा नाही. मी भारतीय जनता पार्टीचे एक पैकी एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. माझ्या याच्यावर जो काही गोष्टीचा झाला अन्याय झाला आहे त्या गोष्टीसाठी मी लढा देतो आहे. आणि नगर
तुम्ही भारतीय जनता पार्टीचं व्हिजन घेऊन जाताय की अपक्ष म्हणून जाणार?
मी निश्चितपणानं इंडिव्हिज्युअल अपक्ष, कारण की सबका साथ सबका विकास हा मोदीजींचा नारा आहे, त्यामुळं माझा पण विषय असा आहे सबका साथ सबका विकास या दृष्टिकोनातून नगरकरांची साथ घेऊन या ठिकाणी मी पुढे जाणार आहे.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते सुवेंद्र गांधी यांनी सांगितलंय आणि एक असे समर्पक असे सर्व उत्तर दिलेले आहेत त्यांनी. या निवडणुकीमध्ये काय होईल, कसं होईल, त्यांची भूमिका काय राहील, मात्र एक निश्चित आहे की ही जर तिरंगी लढत झाली तर निश्चित एक लक्षवेधी निवडणूक या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.